आपल्या समाजातला सर्वात मोठा आणि मंगल सोहळा. पिढ्यानपिढ्या जपलेली ही परंपरा आजही तितक्याच उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरी होते. या सोहळ्याच्या प्रत्येक क्षणात आपल्याला समाजाचं एकतेचं सौंदर्य दिसून येतं. सर्व समाज बांधवांनी, माता भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि या सोहळ्यात आपण केवळ उत्साहाचे क्षण नाही अनुभवणार, तर बीज का साजरी करतो, त्यामागची श्रद्धा आणि इतिहास हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आपल्या वीरशैव लिंगायत गवळी समाज अहिल्यानगर यांच्या वतीने आयोजित बीज उत्सव दोन हजार पंचवीस या सोहळ्यात आपण सगळे एकत्र जमलो आहोत. हाच आपला ऐक्याचा आणि परंपरेचा पुरावा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी भाद्रपद शुद्ध द्वितीया, वार सोमवार, पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ब्रह्मसिदाजी आप्पा यांचा बीज उत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न होत आहे. बीज उत्सव केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर समाजातील एकोप्याचा आणि भक्तीचं प्रतीक आहे. या कार्यक्रमाची सुरुवात रथयात्रेतून झाली. गावभर निघालेल्या या रथयात्रेत समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. उत्साह आणि श्रद्धेच्या वातावरणात बीज उत्सवाला सुरुवात झाली. संपूर्ण गावात भक्तीचा माहोल निर्माण झाला. रथयात्रेचा प्रवास गावातील अनेक ठिकाणी थांबला. जेव्हा जेव्हा रथ एखाद्या घरासमोर आला, तेव्हा त्या घरातील लोकांनी आनंदाने बाहेर येऊन आपल्या घरासमोर आलेल्या रथातील पवित्र मूर्तीचं पूजन केलं आणि फटाके फोडून स्वागत देखील केलं. आपल्या घरासमोर आलेल्या रथातील पवित्र मूर्तीचं पूजन करताना त्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. माता भगिनींनी ओटी भरून आरती करून स्वागत केलं, तर मुलांनी आणि तरुणांनी फटाके फोडून उत्सवाला रंगत आणली. आपला देवता आपल्या दारी आला आहे आणि त्याचं स्वागत करणं ही खरी भाग्याची गोष्ट आहे. हा अनोखा सोहळा पाहून समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात अभिमान, भक्तिभाव आणि समाधान अशा सगळ्या भावनांचा एक सुंदर संगम घडला. रथयात्रा चालू असताना केवळ भक्तिभावाचं दर्शनच नाही झालं, तर आपल्या समाजाची शौर्य परंपराही अनुभवायला मिळाली. अनेक ठिकाणी पारंपरिक खेळाचं सादरीकरण करण्यात आलं, जसं की तलवारबाजी आणि लाठीकाठीचे कौशल्य. ही शौर्यकला केवळ तरुणांनीच नव्हे, तर लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी सादर केली.
आणि याच दिवशी सालाबादप्रमाणे सकाळी तोफखाना भागात सर्व समाज बांधव एकत्र येऊन मोठ्या भक्तिभावाने ब्रह्मसिदाजी आप्पांची आरती करतात. या आरतीनंतर प्रसादाचे वाटप होऊन सोहळ्याला अधिक भक्तिमय वातावरण लाभते. तसेच मिरवणूक चालू असताना माता भगिनींनी विविध प्रकारचे पारंपरिक नृत्य सादर करत आपला आनंद व्यक्त केला. टाळ्या वाजवत, गीत गात, विविध प्रकारचे खेळ खेळत या उत्स्फूर्त सादरीकरणामुळे मिरवणुकीला एक वेगळीच रंगत आणली. भक्तिभाव, परंपरा आणि आनंद यांचा असा संगम समाजातील प्रत्येकाच्या मनाला भारावून टाकणारा ठरला. मिरवणुकीत अनेक लोकांनी उत्साहाने सहभाग घेतला. डीजेच्या गाजणाऱ्या तालावर सगळ्यांनी मनसोक्त नाचून आपला आनंद व्यक्त केला. तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनीच नाचामध्ये रंगून उत्सवाची शोभा वाढवली. रात्रीच्या वेळी मंदिराचं दृश्य अधिकच भव्य वाटत होतं. लाईटच्या झगमगाटात पूर्ण मंदिर उजळून निघालं होतं आणि मंदिरावर आकर्षक लाइटिंग करून त्याला एक वेगळंच रूप दिलं होतं. आणि बीजेच्या दिवशी मंदिरात गादीची पूजा अत्यंत सुंदर व भक्तिभावाने मांडण्यात आली होती. फुलांच्या मनोहर सजावटीत, दिव्यांच्या प्रकाशात ही गादी संपूर्ण मंदिरात आकर्षणाचं केंद्र ठरत होती. तर आपण बीज का साजरी करतो? तर या दिवशी पूर्वी ब्रह्मसिदाजी आप्पा यांची मिरवणूक काढायचे. त्यानंतर त्यांना दूध आणि तुपाने आंघोळ घालायचे व त्यानंतर त्यांची चौघडा वाजवून घोड्यावर बसून मिरवणूक काढायचे आणि त्यानंतर त्यांना गादीवर बसवायचे. मंदिरात ब्रह्मसिदाजी आप्पांची आरती मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने करण्यात आली, ज्यामुळे वातावरण मंगलमय झाले. आरतीच्या दिव्य प्रकाशात आणि जयघोषाच्या गजरात मंदिर परिसर भक्तिमय भावनेने दुमदुमून गेला.
त्यानंतर बीज उत्सवाचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे संपूर्ण गाव जेवण, म्हणजेच गावगाडा जेवण. या जेवणात पारंपरिक पद्धतीने अनेक स्वादिष्ट पदार्थांची मांडणी करण्यात आली होती. वरण चपाती, भोपळ्याची भाजी, लिंबू ठेचा, गोडाधोडासाठी खीर आणि कढी भात अशा विविध पदार्थांनी जेवण खरोखरच रुचकर आणि समाधानकारक झाले. अनेक समाज बांधव, तरुण मंडळी स्वतःहून पुढे येऊन सर्वांना वाढण्याची, पाणी देण्याची, जेवणात मदत करण्याची सेवा करत होती. ही निस्वार्थ सेवा आपल्या संस्कृतीचा आणि समाजातील आपुलकीचा खरा गाभा आहे. सर्वांनी मिळून केलेली ही सेवा आणि एकत्रित घेतलेलं जेवण, त्यामुळे बीज उत्सवाची शोभा अधिकच वाढली. बीज उत्सव केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर समाजातील एकोप्याचा आणि भक्तीचं प्रतीक आहे. इथे सगळेजण एकत्र येतात, आनंद वाटतात आणि आपली संस्कृती जोपासतात. हा उत्सव म्हणजे आपली ओळख, आपला अभिमान आणि ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालू राहो हीच देवाचरणी प्रार्थना.
हा उत्सव म्हणजे आपली ओळख, आपला अभिमान आणि ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालू राहो हीच देवाचरणी प्रार्थना.